एकादश सोळा चिंचोली कदमवाडी हे आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं होईल इथं.
इथं पार पडणार आहे. आदमापूर येथील संत सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या पालखी क्रमांक चौदाचा आषाढी एकादशीचा कार्यक्रम दिनांक पंधरा जुलै ते अठरा जुलै या कालावधीत सांगोला तालुक्यातील चिंचोली कदमवाडी इथं पार पडणार आहे.
आम्ही एकच टार्गेट होतं कमलापूर. आम्ही इथं यायला म्हणजे कमलापुरात त्यांचे पाहुण्या
या कार्यक्रमाला.
नऊ पब्लिक एवढं वाढलं नाही आपलं आहे पब्लिक.
पाहुण्याची सुट्टी लागली.
पहिलं
खरं आहे ते सांगायला काय.
नऊ नंबर पब्लिक आहे, नऊ नंबर आहे पब्लिक.
मग आम्ही बघितला, इकडं गेला, चौथा जागा भंडारा पडला तळ. आम्ही तळ सगळीकडे बघितला, पण भंडारा एका ठिकाणी आमची मनच होत नव्हतं.
नऊत काढलेला.
आमचं मनच झालं नाही कुठं भंडारा टाकायचं म्हणजे.
अजून मूर्त्या नाही त्या अजून
चौथा जागा ही निवडला देवाना, आम्ही नाही निवडायला. माणसं कोण करतो म्हणला तर हे शक्य नाही. ही स्वतः भगवंताना काम करतो हे. आणि भगवंत कोणाकडनं सेवा करून घ्यायची आणि काय करून घ्यायचं तिचं तिला माहित असतंय त्या भगवंता. आज ही कुणाकडनं काय सेवा करून घ्यायची आहे आणि कुणाला काय करायला लावायचं काम हे सगळं मामांच्या हातात असतं. आम्ही निमित्त म्हणून एक आम्हाला त्या वांग्याच्या झाडात ते हे उभा केलेलं असतात की काय म्हणतात तुमच्या मराठीत काय, हा बुजवणं. तसं आम्ही बुजवणं आहे, त्याच्या पुढे काय नाही, आम्ही बुजवणं म्हणून काय सांगितलं ठेवून घेतला मामांची अठरा नंबर फार तुम्हाला अभिमान मानायचा. पूर्व जन्माचं पुण्य आहे आणि म्हणून बाळूमामा ह्या ठिकाणी उपस्थित राहिला असं वाटतंय. तुमचं पूर्व जन्माचं पुण्य आहे का? मामा सांगत होता, काय म्हणत होता, अरे माझं प्रसाद म्हणजे पूर्वजन्म पुण्य असलं तर माझा प्रसाद भेटतोय तुम्हाला, जर तुमचं पूर्वजन्माचं पुण्य नसेल तर माझा प्रसाद तुम्हाला भेटत नाही. हेलिकॉप्टर घेऊन तुम्ही प्रसाद खातो म्हणलं तर हेलिकॉप्टर सुद्धा बंद पडेल म्हणून सांगितलं बाळूमामा. ज्याचा पूर्वजन्माचं पुण्य आहे म्हणून ती बाळूमामाचा प्रसाद भेटतो. म्हणून एवढं सांगायचं आहे गावकऱ्यांना, चिंचोली असेल, कदमवाडी असेल, सांगोला तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल, हे येणारा भाविक भक्त आषाढी सोहळा ही अशी सोहळा आहे, स्वतः पांडुरंग सुद्धा बाळूमामाच्या तळावर येऊन भेट देऊन जायचं तळ आहे. यामुळं सर्व आमचे तरुण मंडळ असतील, सर्वांनी लक्षता देऊन आपलं चार दिवस कार्यक्रम कुठल्या पद्धतीनं एकामेकाला सहकार्यानं हे बाळूमामाचं काम म्हणजे हत्तीचा म्हणाय. सगळ्यांनी हात लावला तर दहा किलो उचलतंय.
जाय
हे सगळ्यांनी हात लावून आपला कार्यक्रम व्यवस्थित सगळं पार पडावं.
हा.
ती सगळी आपली व्यवस्थित, सगळ्यांनी व्यवस्थित जर थांब रे जरा, सगळ्यांनी
आपल्या गावात बाहेर गेले.
कदमवाडी चिंचोली गावकऱ्यांना कळकळीची विनंती करतो मी, आपण कुणी आपल्याला काम बारका पोरगा जरी सांगितलं तर काम करा, मोठं जरी सांगितलं काम करा, त्याला कार्य म्हणू नका.
बघा नंबर पंधरा असतो तर मोठा टॉपला. तुम्ही काय तुम्ही आता काय उतारा म्हणून म्हणतो. लाच कशी येतो.
बाळूमामांच्या तळावर एवढं बाळूमामा असताना सांगितलेलं आहे, बाळूमामा असताना सांगितलेलं आहे बाबांनो. आणि तुम्ही जेवढं सेवा करशीला तेवढं तुम्हाला देऊन जाणार आहे मामा, तुमचं काय घेऊन जाणार नाही. बाळूमामा स्वतः दोन अगरबत्तीचा अगरबत्तीचा उपकार सुद्धा कोणाचा ठेवून घेतला नाही. कुणी दहा दिलं तर त्याला शंभर द्यायला लागत्यात, शंभर दिलं तर हजार द्यायला लागते त्याला. त्यामुळं तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमाचं आता बघा, आमचा कापड दुकानदार शेंडगे म्हणून आहे. काल मी सहज त्यांना असं असं शेंडगे साहेब फेटा पाहिजे आपल्याला, सत्कार कोण आले, मोठी माणसं जरा आले सत्कार करायला पाहिजे, किती पाहिजे म्हटले. मग जुनुलीला जावा म्हणले मला. मग जुनुलीला गेलो मी, जाऊन बघितलं तिथं पिवळा कलरचा पेटा मला काय पडलं नाही. एक पाच पेटा चांगली घेतलो, एक पाच ह्याला घेतलो आणि मला एक शेंडगे साहेब म्हणलं कारभारी तुम्हाला एक ड्रेस घ्या. बरं ठीक आहे म्हणलं, घेतो. घेतलो आणि फोन केलो येत आहे. आज तिने स्वतःहून अडीचशे पेटा तळावर घेऊन आले. आणि एवढीच ना तर माझ्या दिवाळीच्या जेवढा पोरं असतात, जेवढी बकऱ्यात पोरं आहेत दिवाळीला, त्या पोरांना पूर्ण पेरावा आणि गुढीपाडव्याला सलग एक दोन वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं सलग आम्हाला कपडे त्या कापड दुकानदार शेंडग्यांची येतात. आणि त्यांना बाळूमामा किती दिलं असेल आणि त्यांच्या नातेपुत्याला जर बकरी लाख लाख आम्हाला अजून गाठ पडाय नाही. त्यामुळं त्यामुळं आपण आता हे आरती करायचं आहे, सर्वांनी नियमाचा पालन करायचं आहे. श्री बाळूमामाची मेंढकी बंधू आरती झाल्यानंतर श्री बाळूमामाची मेंढकी दर्शन घेतील. मेंढकी आणि दर्शन घेतल्यानंतर महिला भाविक दर्शन घेतील, नंतर पुरुष भाविक दर्शन घेतील. तसेच आरतीला आलेले भाविक भक्त सगळं प्रसाद घेतील आणि सर्वांनी व्यवस्थित बसून नियोजन करायचं. म्हणून तरुण मंडळ गावातले वाढण्यासाठी नियोजन असायला पाहिजे. आपला आपला नियोजन खट ठेवलं पाहिजे. तिथल्या तिथं सगळं कार्यक्रमाला बरेच लोक लांबून येणार आहेत. बाबा कुठल्या गावात झालं, गेल्या वर्षी पावशीमध्ये झाला कार्यक्रम, जयंत पाटील स्वतः आरतीला होती, जयंत पाटलाच्या.